करतो. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आज या बार्डीच्या मैदानामध्ये खूप चांगला गुलाल झालेला आहे आपला योगी बावीस बावीस. अं, मला वाटतं या सीझनचा आता हा दुसरा दुसरा गुलाल आहे ना?
दुसरा गुलाल.
सांगा ना कसं काय नियोजन?
नियोजन म्हणजे अ, श्रीदादा नंदुदादा यांचा एस S Y P यांचा सुंदर होता. म्हणजे नियोजन आमचा दोन दिवस आधीच झालेला होता का बार्डीच्या मैदानात पळू म्हणून गाडी. आज गाडी अ, पैरा झाला आणि गाडी झाली सुंदर अशी.
अं, समोरून गाडी कुठली होती आपल्याला?
अ, आप्पा गायकवाड कुशिवले यांचा यांची गाडी होती. मैत्रीपूर्ण शर्यत झाली आहे.
खूप चांगली गाडी होती म्हणजे ती पण.
हो, चांगली गाडी होती.
आणि आज कशी झाली गाडी, पळाली कशी, काय सांगाल?
खूप चांगली पळाली गाडी.
सुंदर कसा पळतोय?
सुंदर पळतोच, नादच नाही.
आणि योगीचा मला वाटतं हा दुसरा गुलाल, पहिला गुलाल सांगा ना कुठं झाला योगीचा?
पहिला गुलाल आपल्या अ, पाटगावला.
पाटगावला झाला.
नाही नाही, पाटगावला आला का?
कुंडलजला.
हा, कुंडलजला.
कुंडलजला झाला.
कुंडलजला आला.
कुंडलजला पहिला गुलाल आणि आज हा दुसरा गुलाल, म्हणजे सुरुवात झालेली आहे या सीझनची.
बार्डीला चालेल झाले.
एक मला वाटतं खूप मोठा बैल या म- मुंबई बिंजरमध्ये मला वाटतं याच्या इतका बैलच नाही.
<laughs>
जशी तुमची हाईट आहे तशी बैलाची पण हाईट आहे. आजचा नियोजन घडला, ड्रायव्हर कोण होता गाडीवर?
नक्की. ड्रायव्हर आमचाच अ, छोटा ड्रायव्हर होता नगरचा.
आणि जो आपला सुट्टी असतं, तुम्ही नेहमी तुम्ही स्वतः सुट्टी कर, तर सुंदरची आणि सुट्टी याची कशी झाली?
हो, मी स्वतः सोडतो. एकदम चांगली, सुंदर सुंदरही सुट्टी आली.
अ, अतिशय चांगली गोष्ट अशी आहे की आज रितसर मैदान म्हणजे बार्डीचा पहिलाच होता आणि प मैदानाचा या सीझनला मला वाटतं ते खूप चांगला आढावा पण चांगला घेतला आहे.
चांगला होता. हो हो, पहिलाच मैदान होता या वर्षीचा, पण पहिल्या मैदानात सुरुवात चांगली आली.
हा. आणि खाली पण ना मी बघतोय ना खूप सारा म्हणजे तो बांध उभा केलाय सुट्टीला,
हो, भरपूर मोठे साईडला दोन्ही बांध आहेत, दोन्ही साईडला.
दोन्ही बांध उभे केलेत.
हा,
म्हणजे कुठेतरी आपले मुंबई बिंजोरमध्ये जे आपले खेळ आहे ना, या खेळाला म्हणजे एक चांगले दिवस आलेत आता.
आले आलेत आलेत, नक्कीच आलेत.
नक्कीच ना, कारण कुठेतरी आपली भांडणं पण आता कमी झाली आणि त्याच्यानंतर आपली मैत्रीपूर्ण.
हो, मैत्रीपूर्ण शर्यती सर्व.
बघा ना, आज तुम्ही जरी समोरच्या गाडीच्या विरोधात पळालेत पण उद्या तुम्ही पायऱ्यात सुद्धा दिसताय.
प शंभर टक्के.
कसं काय असेल आता पुढचं नियोजन?
पुढचं नियोजन आता बघू पुढं काय कसं काय.
चालेल, खूप चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला.
Thank you thank you.